माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल.
नमस्कार मित्रांनो, मी सुनील नवाळे I love you कोकणमध्ये सर्वांचं सहर्ष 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 स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आजचा विशेष व्हिडिओ आहे म्हणजे आपण कोकणच्या पारंपरिक पद्धतीने मुंबईमध्ये पार पडणारा हा Barasa कशाप्रकारे होतोय ते तुम्ही ह्या व्हिडिओतून नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. मुंबई माझ्या मित्राला मुलगा झाला म्हणजे पुत्ररत्नाचा लाभ झाला, त्याचा आज Barasa आहे. Barasa म्हणजेच काय मित्रांनो की मूल जन्मल्यानंतर बारा दिवसाने त्याचं त्या त्या मुलाचं नाव ठेवलं जातं, नामांतर होतं, त्याला Barasa बोलतो, म्हणजे ना Namakaran sohala. तो सोहळा पाहण्यासाठीच मी इथे आज आलो आहे. व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. आप-, आपलं चॅनल, आपल्या हक्काचं channel, YouTube channel I love you Kokan.
आपण पाहू शकता की कोकणच्या पारंपरिक पद्धतीने हा पार पडत असलेला Barasa, बारशाला मुलाला पाळण्यात घालण्याच्या पूर्वी पाच प्रकारच्या ओट्या भरल्या जातात. त्यामध्ये सासरची, माहेरची अशा पाच प्रकारच्या आपण ओट्या भरतो. त्यानंतर आपण बाळाला पाळण्यामध्ये घालणार आहोत. मित्र, ही बाळाची आई आहे सौ मनीषा जयेश कारशीकर आणि हे बाळाचे पप्पा आहेत जयेश कारशीकर. खूप छान वाटते आज या ठिकाणी. मित्र हो, आपल्या आपण कुठेही राहिलो तरी कोकणच्या पारंपरिक पद्धतीने पार पड पडत असलेला हा Barasa आपण पाहू शकता आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. पाहू शकता मित्रांनो बाळाला. मित्र हो, आपण बघू शकता आपल्या गावच्या म्हणजे प्रत्येक गावच्या कोकणच्या पद्धतीनुसार बाळाला पाळण्यात घालण्याच्या पूर्वी बाळाला पाच वेळा आईच्या ओटीमध्ये दिलं जातं आणि त्यानंतर आपण बाळाला पाळण्यात घालतो.
मित्रांनो, ज्या बाळाच्या नामकरण सोहळ्यासाठी आणि त्या बाळाला तुमच्या सर्वांचा कृपा आशीर्वाद देण्यासाठी आपण जमलो आहे, त्या बाळाच्या नावाचं नामांतर बाळाचे आई आणि बाबा करत आहेत.
क्या बात है, वा वा वा.
राजा दरबारी आला चला सेंदरी, बाळा शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केला रसा नाना परी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी वाजवी गेली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून गळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाई पोटी जन्माला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला त्यारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी साज घोड्यावर निळ्या घोड्यावरती रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी सण पाहुनी सेनापती बाळाला दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संगे, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलावा माळी, केला रसन केला रसन नाना नाव ठेविले पाच मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले पाच मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
वर्षासाठी सर्व मित्रमंडळी इथे जमले आहेत. आमचे गावकर साहेब आहेत, हे नवीन मित्र आहेत कोणतरी. काय नाव आपलं?
मनासवालाच आहे मी पण.
हा, अच्छा अच्छा, प्रकाश.
मी पण मनासवालाच आहे.
हा आपला ऋषी, डबलवारीचा बुवा, मृदुंगमणी. हे विवे विवेक आणि हे आमचे काय केतन, केतन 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 धुमाळ. इकडे अजून दोघे जण मित्र आपले बसले आहेत, कदम, महेंद्र कदम आणि सागर शिंदे. याचं अजून लग्न नाही झालंय, मुली मुलीच्या शोधात आहे सागर.
ते गावकरना बाबू दिसतायत लहान पोरांसारखे.
हां, हॅलो.